अभंग घेण्याचं कारण पटापटा कीर्तनाला सुरुवात करायची. फक्त ऐकणाऱ्यांना दोन तीन सूचना आहेत. पहिली सूचना, कीर्तनाला दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड सोडून बिडून द्यायचं नाही. मॅजिओ काढायचं आणि तुम्ही सुता आल्या बसायचं, बसायचंच नाही. लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, पहिल्या पंक्तीला जेवायचं. कीर्तनाला बसलं भामटेवाणी बसायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, कीर्तनाची पहिली सूचना आहे, दरिद्रवाणी बसायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, बोलावं लागेल, बोललं तरच कीर्तन कळेल, नाही तर तुमचं ना आपलं सूत्र बसणार नाही. आणि तिसरी गोष्ट, कीर्तन सुरू झाल्यावर मोबाईल वापरायचा नाही. कुठेही बसलं का ते खोकडं घेऊन बसायचं, कुठेही नाही. कीर्तन कळानं, माणसं कळानं, बाथरूम कळानं, कुठे ते खोकडं वाच, नुसती चैन उघडीन गेम चालू. काय हलकट क्वालिटी. आणि वाचायचं काय, शिळी गाभण बोकडे इकणे, काय वाच. लघवीला आली तर चैन सुद्धा खुलली नाही का, बुटात पाणी गेलं पण बोट चालू बंद कर हरमन. कुठे बसले का आपलं ते खोकडं घेऊन बसायचं. भिकार आवलात, नालायक नाद लागला तो कुठेही सारखी बोट चालायची. कीर्तनाला बसले या तीन सूचना पाळायच्या आणि अभंगाला सुरुवात. आता फक्त फटाफटा बोलत जायचं. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा मागणी पर आहे. फायनल मागणीपर अभंगामध्ये गाथ्यामध्ये एकूण अभंग 4092 आहेत. 4092 अभंगामध्ये 125 अभंग मागणीपर आहेत आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग मागणीपर आहे. पहिला मुद्दा संपला. घेण्याचं कारण, what is the reason behind it, त्याच्या पाठीमागे काय कारण, त्याच्या पाठीमागे काय कारण. अभंगाला सुरुवात. मंदिर पूर्ण होईल पण कळस चढला तर, नदी तृप्त होईल पण सागराला मिळाली तर, सोनं शुद्ध होईल पण 16वा कस लागला तर, वृक्ष सफल होईल पण फळ आलं तर, सप्ताह पूर्ण होईल पण दहीहंडी फुटली तर. चला मागे, मंदिराला कळस चढलाय, मंदिर पूर्ण झालाय. 18वा अध्याय, देवळाची या कामा कळेल. मंदिरावर कळस चढला, आता मंदिराचं काम. तुम्ही आजारी आहे का? नाही, मग बोलत जायचं. मंदिरावर कळस चढला, मंदिराचं काम संपलं. पहिला भाग. दुसरा भाग, पाऊस पडला, पाणी आलं, वावर भरलं, वावर भरलं, बांध फुटला, बंधाऱ्यात गेलं, धरणात गेलं, नदीत गेलं, नदीतलं धरणात गेलं, धरणातून समुद्राला गेलं. आता त्याचं नाव बदललं, ते डायरेक्ट बॉम्ब आलं, समुद्र झालं. आणि समुद्र नाव झाल्यामुळं नदी हे नाव गायब झालं, आता त्याचं नाव समुद्र आहे. मग या जीवानं अखंड भजन केलं तर याचं जीव नाव संपत आणि याला देव नाव म्हणतात. जे जीव असून देव झाले त्यांना नगद नारायण म्हणतात.
जीव आहे, जीव आहे, तो जीव अखंड भजन करून देव झाला. पुरावा तिसरा अध्याय. तुम्ही देवाते भजाल, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीतीचे, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. उपासाने देव भेटत नाही. लोकांना अवसान दाखी जाऊ नका. काही पागल लोक आहेत, त्यांना महिना महिना श्रावण आहे. ही मनोरुग्ण लोक आहे, मनोरुग्ण, त्यांच्या मेंदूत पाणी झालं, महिनाभर उपासन, लफडे सगळे चालू. काय हे मी बोलत नाही, तिसरा अध्याय बोलतोय. वव्याने ऐकत जा. तुम्ही शरीरा न पिडावे, वव्या तुम्ही शरीरा न पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. आणि हा उपाशी मारून देव भेटतो, असा देव कोणता आहे? जीवानं भजन केलं आणि तो जीव देव झाला, ते नगद नारायण झाले. भाकरी खायचा नाही, सफरचंद हाणायचे, चहा प्यायचा नाही, दूध हाणायचं, हे वाचित कुठं तुम्ही? बायको करायचीच नाही ना, अख्ख्या गेम खेळायचा. पबजी, नूडल, कॅरम बिटी, कॅरम, रमी. एकच वाक्य आहे, ज्यांचा मी गेला आणि माझं गेलं त्यांना नगद नारायण म्हणतात. आणि इतिहासात हे सत्ता घेणारं जे गाव आहे, या गावानं इतिहास कधी असेल आपल्याला घेणं नाही, पण या वर्षाची या गावानं सत्ता घेतल्यावर पहिली सफलता या गावची झाली की साधू ज्या गावात जन्माला आला त्या गावात सत्ता झाला. सप्ते होतील, सप्ते होणं काय आणि सप्त्यानं काय लोक सुधरत आहेत मित्र त्यात आज काय नाही. नाही, हे फक्त चाललंय, पंक्ती उठा त्यात, लोक जेवा त्यात, चपला चोरी त्यात चाललंय. नाही, हे काय नाही. पण या सप्त्याला आगळं वेगळं महत्व काय आहे? ज्या मातीनं रत्न दिलं त्या मातीनं त्यांचं कौतुक केलं. एखादे ध्यानात ठेवा. आणि ज्या मातीत रक्त जन्माला येतं त्या मातीत जेव्हा त्या मातीमध्ये त्या मातीतले नागरिक जेव्हा त्यांचा यज्ञ करतात तेव्हा आज तुमच्या पूर्ण परिसराला नगद नारायणांचा आशीर्वाद पूर्ण मिळाला, याच्या शंका नाही. त्याचं उत्तर ऐका तुम्ही, सप्ताह का कसा केला. 17व्या अध्यायात एक ओवी आहे, नीट ऐका. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल, श्रीमंत, तर मी सांगतो तेवढा तोडगा करायचा. हे कापूस शिकान बकरी का हे कामच करायचं नाही. फक्त तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा.
तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा आणि तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा. 5 मिनिटात माणसाचं घर नोटानं भरत. आता उलट ऐका बरं का, ही ओवी तक्षकाची पुढे ऐका आता. यदा कदाचित तुम्ही तक्षक नावाचा नागाचा मणी काढाल, सिंहाच्या नाकातल्या केसात ओवाल, पण प्रारब्ध नसताना परमार्थ कराल, शक्य नाही. म्हणजे नगर नारायणानंतर शिवाजी महाराज मोठे नाहीत, त्यांचं प्रारब्ध मोठं आहे की तो गादीचा आहे. हे प्रारब्ध, कोणी उठायचं माळ घालायची, कोणी उठायचं कीर्तन करायचं, बापाच पेट आहे का? कोणी उठायचं हे काय हे काय, कोणी उठायचं माझ्या पोरा आनंदित घालायचं का आला माझ्या पोराला बाग पाक खोद्यातच क्वार्टर पेतोय तो कोण शिकतो, तू बावला ते का? हे नाही चालत, त्याला ओव्या ऐका नीट. काही जरी झालं तर याला प्रारब्ध लागतच. तुमचं काय मत आहे?
बहुत
असं तरी तिसरं आहे सकाळपासून. आता जवळ असतं तर चौथं धरलं तर पोटासाठी करावं लागतं.
1.5 महिना झाला, 3 चालू आहेत. हा महिना 93चा आहे, मागचा 93चाच काढला. असेच मारणार आम्ही बी एका दिवशी. तुम्हाला 2 मिनिटं उभंच राहावं लागेल. इंदुरीकर गेले गेले, भावपूर्ण श्रद्धांजली. चला, करंट लावून दिला मग सोपं झालं. थोडं मागे नेतो, थोडं पुढे आणतो, म्हणजे अभंगाचा करंट लागला. मंदिराला कळस चढला, नदी सागराला गेलं भाऊ मिळाली. आता नदी हे नाव संपलं. 3 सोन्याला कस लागला, आता त्याचं काम संपलं. वृक्षाला फळ आलं आलं, आता जीवन संपलं. पण आता पटापटा बोला. आंब्याला आंबा, ए बरे निर्वास, हा ए आंब्याला आंबा, आंब्याला आंबा, वांग्याला वांग, भोपळ्याला भोपळं, कारल्याला कारलं. पण एक झाड असं आहे, नीट उत्तर द्या सगळे स्टेजवरचे आणि खालचे. आंब्याला आंबा, वांग्याला वांग, भोपळ्याला भोपळा, गवारीला गवार, भेंडीला भेंडी, सगळ्या झाडांना ती फळं येतात. पण एक झाड असं आहे, त्याला झाड एक आहे आणि फळ दुसरं येतंय. झाड तुम्ही सांगायचंय. 5 मिनिटं घ्या. आंब्याला आंबा सांगा पटकन. आंब्याला आंबा, वांग्याला वांग, भोपळ्याला भोपळा, भेंडीला भेंडी, मिरचीला मिरची, गवारीला गवार, भुईमुगाला भुईमुग, हरभऱ्याला हरभरा. पण एक झाड असं आहे की त्याला फळ एक आहे, झाड दुसरे येत आहे. चूक. लिंब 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 लिंब, लिंबाला लिंबू नाही येत, लिंबुळी येते. लिंबाला येते लिंबुळी आणि लिंबुणीला येत लिंबू. आता लय बारीक आहे का लिंब? लिंब हा पुल्लिंग आहे, पुल्लिंग आहे, त्याला निमोनी येते स्त्रीलिंगी, आणि निमोनी ही स्त्रीलिंगी आहे, त्याला फळ येत आहे पुल्लिंगी. का? उत्तर, उत्तर सुरू. मूळ कडू, खोड कडू, फांद्या कडू, फळाई कडू, झाडाचा अख्ख कडू, याचं नाव लिंब. मग लिंबाचं झाड म्हणजे संसार. किती बांध कोरा, किती पाणी घालून कापूस शिका, किती उपरण्याखाली हात घालून म्हशी शिका, किती मतदानाचे पैसे घ्या, तुमचं वाटोळच होणार. कारण झाडच आता लागलं, कारण झाडच. किती बांध कोर, काय तुला झक मारायची ती मार, तू मारणार. किती सासऱ्याचा छळ करा, किती सासूला त्रास द्या, किती आमच्या बहिणीची आमची लावून द्या, किती आमच्याकडून तुमच्या बापाचं कल्याण करून घ्या.
तुमचं वाटुळाच होणार का? झालंच फिट बसलं कीर्तन. आता या मापात राहिलं तर कीर्तन कळेल. काय करा, झाड कडू. आता कडू झाड याचं नाव संसार, विषय मिटला. दोन, निमोनी. निमोनीला काटे आहे पण फळ चांगलं आहे ना. काटे आहे पण फळ चांगलं आहे. आणि तीन झाडं असे आहेत, काट्या टोचल्याशिवाय फळ देत नाहीत. एक बोर, बोर, दोन करवंद आणि तीन निमुनी. काटा टोचणारच तेव्हा फळ देणार. मग संसार हे लिंबाचं झाड आहे आणि परमार्थ हे निमोनीचं झाड आहे. काटे आहेत पण फळ आहे. पखवाज शिकायला त्रास आहे पण सुख आहे. कीर्तन करायला त्रास आहे पण सुख आहे. आणि ज्यांनी काटे सहन केले त्यांनाच लिंबू मिळतं. आणि ज्यांनी काटे सहन केले त्यांना नगद नारायण म्हणतात. समाजामध्ये काटे सहन करणारी माणसं पाहिजेत. नुसते एखादा म्हणलं ना टाळ नीट वाजव, आपा टाळ तुम्ही पुन्हा देवाला कधी दिसलो ना, मी पापातच होता नाही. तू असाही मिळाला तर तुला भजन येणार नाही. सहन करावं लागतं, सहन. आणि एक वाक्य सांगा, उत्तर सांगा बा नगर नारायणच्या बाबतीत. जी दगड घाव सहन करतात तीच दगड मूर्तीला कामा येतात. हा, आणि सातव्या अध्यायात ओवी आहे, येथे एकच लीला तरले. असं कोणी उठ हे नाही चालत. काही लोक म्हणतात बा मला लोकांनी निवडून दिलं, पागल आहे तू. तो वाटले किती याची टॅली मार, ठेव पांडुरंगाच्या डोक्यावर हात आणि म्हण मी काही दिलं नाही. लोक प्रेम बिम करायला पागल नाहीत. काही लोक म्हणते समाजात आमच्यावर प्रेम आहे, भरमिष्ट आहे तुम्ही. कोण प्रेम करतो म्हणून? कोणाला वेळ आहे? काही लोक म्हणते जनतेचं माझ्यावर प्रेम आहे. जनतेनं जनता प्रेम करीत असते. लोक बापावर प्रेम करीन ना तुमच्यावर करतील. होईल ना? आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, मरणार नाही आज, मेलो. माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून जाणार. हे प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, निष्ठा, देशसेवा, समाजसेवा हे सगळे लबाड शब्द आहेत. कोण निष्ठा? तुमचं कोणाचं म्हणणं आहे तुमची बायको तुमच्यावर प्रेम करते? चाल बोटवर कर, मी सत्कार करतो तुझा. कर बोटवर. नाही बोट मोडलं तो घरी गेलो तर काय तू करतो खरं? होईल नाही ना? होईल नाही ना? बागल आहे का तुम्ही? 14 वर्ष राम वनवासाला गेला तर सीता घेऊन गेला महिला मंडळ. राम इथं राम 14 दिवस क्वारंटाईन झाला तर सीतेनं डोकून नाही पाहिला.
तिनं बांबू काढला, बांबू, आणि खिडकीतून बांबू आत लोटला. राम त्या खोलीत आणि सीता ह्या खोलीत, आणि खिडकीतून डोकून पाहते. झोपला का झोपला? झोपू दे झोपू दे, त्याच्या कर्माची फळं भोगितोय. आणि हा नालायक तिला म्हणतो इश्क ही मेरी जिंदगी आहे. पागल आहे तू. हे बायको प्रियसी प्रियसी हे सगळ्या भामट्याच्या टोळ्या आहेत. काही काही पोरांनी शेंबड्या पोरीच्या नादी लागून गावाशी दुश्मना केल्यात. काही काही पोरी तर पोरं बिंडो पोरीच्या प्रेमात पडून गावच सोडलं त्यांनी. हा कोण सांगितलं तुमची प्रियशी तुमच्यावर प्रेम करते? मूर्ख आहे का तुम्ही? कोण म्हणतं तुझं ATM मोकळं करते, प्रेम थोडंच करते. पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गहाण टाकलं आणि प्रियशीला घेऊन कपाशीत बसलं. येड्या बाबरी खाली बाबडा येडी आणि कपाशीला काटे. आणि ती पोरगी त्याला कपाशीतच म्हणायची, माझ्या डोळ्यात पाय, माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिनं कपाशीतच सोडून दिला. अरे या सगळ्या लबाड आहे. लतिका व्यवहार संग. लतिका व्यवहार.